नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 6 फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेली आहेत षटतिला एकादशी. वर्षामध्ये एकूण 24 एकादशी येतात. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. तर पहा, उद्या षटतिला एकादशी आहे, तर ही एकादशी इतर एकादशींपेक्षा सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या एकादशी दिवशी विधिवत भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर असा उपाय सांगणार आहे. आपल्याला सकाळीच अशा झाडाचं एक पान हे घरात घेऊन यायचं आहे. यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि सोबतच 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही षटतिला एकादशी आहे, तर या एकादशीला तिळाचं महत्त्व हे अधिकच सांगितलं गेलेलं आहे. या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना तिळाने स्नान घालायचं आहे, सोबतच त्यांना तीळसुद्धा अर्पण करायचे आहेत. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तीळसुद्धा दान करायचे आहेत. स्नान करताना सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि मग स्नान करायचं आहे. यामुळे आपले सर्व पाप, वाईट कर्म हे नष्ट होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामनासुद्धा नक्कीच पूर्ण होतील. तर पहा, भरपूर दिवसापासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये छोटी मोठी ही इच्छा असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये इच्छा असतात आणि म्हणूनच या इच्छापूर्तीसाठी आपण रात्रंदिवस कष्ट, मेहनत, प्रयत्न करत असतो. मग ही इच्छा तुमची धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, व्यवसायात प्रगती होण्याबद्दल असेल किंवा आपल्या मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहावी याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा शारीरिक आणि मानसिक अशी कोणतीही इच्छा व्यक्तीच्या मनामध्ये असू शकते आणि ही इच्छा पूर्ण करण्यासाठीच आपण प्रयत्नसुद्धा करत असतो. परंतु कधीकधी कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी जर आपल्या कुंडलीतली ग्रह हे कमकुवत असेल तर आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपली इच्छा पूर्ती होत नाही किंवा आपल्यामध्ये एखादी नकारात्मक ऊर्जा असेल तरीही आपली इच्छापूर्ती होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, दारिद्र्य आणि गरिबी असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर पहा, उद्या सकाळीच आपल्याला कोणतं पान हे घरामध्ये आणायचं आहे ते म्हणजे तुळशीचं पान. तर बघा, एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी तुम्ही तुळशीच्या पानांसंबंधित जेवढे उपाय करशाल त्या उपायांचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होतं. एकादशी असल्यामुळे आपल्याला तुळशीची पानंही तोडता येणार नाही, म्हणून तुम्ही आजच तुळशीचे पानं तोडून ठेवायचे आहेत हा उपाय करण्यासाठी. किंवा बघा, तुम्हाला उद्या सकाळी तुळशीचे पानं घ्यायची असेल तर तुळशीची जी खाली पडलेली पानं असतात तीही तुम्ही घेऊ शकतात, कारण तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. तुळस ही कधीही शिळी होत नाही, यामुळे तुम्ही खाली पडलेले पानंसुद्धा घेऊ शकतात किंवा तुम्ही आजच पानं तोडून ठेवले तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे. यानंतर हे पान तुम्हाला घेऊन यायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला त्यावरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला या पानावरती अभिषेक करायचा आहे. यानंतर हे पान आपल्याला घ्यायचं आहे. या पानावरती आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीने आपल्याला पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे. एक छोटीशी काडी घ्यायची आहे आणि या हळदीवरती आपली इच्छा लिहायची आहे. इच्छा कशी लिहायची आहे ते पहा. नोकरी प्राप्तीबद्दल असेल तुम्हाला नोकरी प्राप्ती असं छोट्या अक्षरामध्ये लिहायचं आहे. त्याचबरोबर धनप्राप्ती असेल तर धनप्राप्ती तुम्हाला लिहायचं आहे, किंवा पतीची प्रगती होत नसेल तर पतीची प्रगती असं तुम्हाला त्यावरती लिहायचं आहे. त्या पानावरती शॉर्टकटमध्ये तुम्हाला हळदीने इच्छा लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर त्या तांदळावर तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. या नाण्यावर तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि यानंतर ही जी प्लेट आहे ना, ही प्लेट तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर ही सगळी सेवा करायच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे आणि यानंतर त्या सेवेला तुम्हाला लागायचं आहे. ही प्लेट तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूचा फोटो समोर ठेवायची आहे. नसेल फोटो तुमच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्ण हे असतातच, तर त्या मूर्तीसमोर तुम्ही ठेवला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली जी आहेत तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. नाही तुम्हाला पठण करणं शक्य झालं, वाचता लिहिता येत नाही किंवा स्पष्ट उच्चार तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. मोबाईलमध्ये लावून द्या आणि फक्त श्रवण तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडायचे आहे आणि भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहेत, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहेत की तुमची जी पण इच्छा असेल तर ती इच्छापूर्ती लवकरात लवकर व्हावी. त्याचबरोबर घरामध्ये अडचणी असतील, पैसा टिकत नसेल, पैशांच्या समस्या असतील तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे, मनोभावाने तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
नमस्कार करायचा आहे. थोडेसे तीळ घ्यायचे आहे वाटीमध्ये आणि ते तीळसुद्धा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. या दिवशी तिळाला विशेष महत्त्व आहे. पांढरे तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल छोटंसं कापड घ्यायचं आहे. या कापडामध्ये तुम्हाला ते तुळशीचं पान, 1 रुपयाचं नाणं आणि थोडेसे तांदूळ टाकून तुम्हाला त्याला गाठ मारायचे आहेत. आणि ही जे कापड आहेत, ही जी पोटली आहे तर ही तुम्हाला तुळशीच्या फांदीला बांधायची आहे आणि ही बांधत असताना तुम्हाला तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली नेहमी तिथेच झाडाला बांधून ठेवायची आहे, तुळशीच्या रोपट्याला. दररोज तुळशीला पाणी घालायचं आहे आणि जी पोटली आहे त्या पोटलीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि दररोज तुमची इच्छा तुम्हाला माता तुलसीला व्यक्त करायची आहे. आणि यानंतर बघा, काही दिवसातच तुमची इच्छा पूर्ती झाल्यानंतर ही पोटली तुम्हाला सोडून घ्यायची आहे आणि ही तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. त्याचबरोबर प्लेटमध्ये जे काही तांदूळ उरलेले असतील हे तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि काही तांदूळ जे आहे ते तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे घरामध्ये धन संपत्ती ऐश्वर हे टिकून राहतं. माता लक्ष्मीला तांदूळ हे अतिशय प्रिय आहेत आणि यामुळेच हे तांदूळ आपल्याला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहे. आणि असा हा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. यामुळे तुमच्याही मनामध्ये काही इच्छा असतील तुम्ही हा उपाय जो आहे तर तो तुम्ही नक्कीच करू शकतात. ज्यांना सकाळी शक्य झालं नाही त्यांनी दिवसभरामध्ये कधीही केला तरीही चालेल, फक्त सकाळी 12 ते 3 या दरम्यान करू नका. ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून हा उपाय सकाळीच करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.